तुम्हाला वर्षभर टिकणारं ग्रीन ॲपलचं क्रश करून दाखवत आहे, सिरप करून दाखवत आहे. त्यासाठी इथे मी 3 ग्रीन ॲपल घेतलेले आहेत. आता हे मी कापून घेत आहे. हा ॲपलचा मधला भाग काढून घ्यायचा आहे. याचे असे बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे ॲपलचे तुकडे वाटून घ्यायचे आहेत. ॲपल काळं पडू नये म्हणून त्याच्यामध्ये 1 चमचा मी लिंबाचा रस टाकत आहे आणि थोडं पाणी टाकून वाटून घेत आहे. ॲपल जे वाटलेलं आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. ॲपलचा ज्यूस हा पाऊण वाटी भरलेला आहे. आता तो मी गाळून घेत आहे. इथे मी कढई घेतली आहे आणि त्याच्यावर गाळण ठेवत आहे. हा ज्यूस आता मी गाळून घेत आहे. जेवढा ॲपलचा ज्यूस भरलेला आहे तेवढीच मी साखर घेतलेली आहे. प्रमाण तेच ठेवलेलं आहे, तीच मी वाटी वापरलेली आहे. ज्यूसमध्ये साखर टाकत आहे. यामध्ये मी 1 टीस्पून मीठ टाकत आहे. आता हे मिश्रण मी गॅसवर ठेवलेलं आहे. हे मिश्रण जसं जसं गरम होईल तसं यातली साखर विरघळली की हे पातळ व्हायला लागेल. बघा, आधी किती घट्ट होतं आणि साखर विरघळल्यानंतर पातळ झालं आहे. हे मिश्रण चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण हे वर्षभर टिकवायचं आहे. याच्यामध्ये मी थोडासा चिमूटभर खायचा हिरवा रंग घालत आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी हा कलर असाच दिसेल. म्हणून मी याच्यामध्ये हिरवा कलर जरा दिसायला ॲट्रॅक्टिव्ह दिसतो म्हणून मी टाकत आहे. हे साखर पण पूर्ण विरघळली आहे, पण हे लिक्विडसारखं आहे अजून, तर हे अजून आपल्याला शिजवायला लागणार. हे मिश्रण बघा आता घट्ट झालं आहे. हे एवढंच घट्ट करून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा घट्ट केलं तर याची साखर होईल आणि हे थंड झाल्यानंतर पण थोडंसं घट्ट होतं, म्हणून मी आता गॅस बंद करत आहे आणि आता हे थंड करून घेत आहे. ॲपल सिरप बघा किती घट्ट झालेलं आहे. आता हे थंड झालेलं आहे. एक काचेची बाटली घेतली आहे आणि ती मी धुवून चांगली कोरडी केलेली आहे. मी हे ॲपल ज्यूस भरून ठेवत आहे. मी बाटली आता पूर्ण भरून घेतली आहे. मी आता ग्रीन ॲपलचं सरबत करून दाखवत आहे. मी ग्लास घेतला आहे. ग्लासमध्ये बर्फाचे खडे टाकून घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये मी ग्रीन ॲपलचं सरबत घेतलं आहे. हे मी 2 चमचे टाकत आहे.
जर तुमच्याकडे पुदिनाची पानं असतील तर ती पण तुम्ही चेचून जरा टाकू शकता. आता याच्यामध्ये मी साधं पाणी घेतलेलं आहे, ते टाकत आहे. हे सरबत आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी ग्रीन ॲपलचं सिरप बनवलेलं आहे. हे वर्षभर टिकतं आणि अगदी सोप्या पद्धतीनं बनवलं जातं. हे तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा तुम्ही 2 चमचे सिरप पाण्यामध्ये मिसळून पिऊ शकता आणि अशाच प्रकारे तुम्ही कुठल्याही फळाचं सिरप बनवू शकता. आणि बाजारातून महागडं सिरप घेण्यापेक्षा घरच्या घरी असं तयार करून बघा.